पायटी पायटी सगळ्याला गुड मॉर्निंग. वावरात चाललो होतो, तूर काढणं आहे, थ्रेशरचं यायची आहे अजून. मग म्हटलं थांबा फाट्यावर. तर आमच्या गजूभाऊनं हॉटेल लावला, आता 2-4 दिवस झाले. चांगले कारागीर आहेत, एक नंबर माल काढतात. तयारी चालू आहे त्याची, बेसन बेसन भिजून ठेवायला आहे, वड्याचं भिजून ठेवायला आहे,
ये ना घरून, नाही तर येशील तर.
समोशाचं मटेरियल तयार आहे. कांदा चिरून राहिले आमचे गजूभाऊ. इकून सचिन भाऊ आले बा मुर्जापूरून पायटी पायटीस. आता थोड्या वेळानं चांगला गरमागरम माल निघणार आहे मस्तपैकी. तो आहे तेल पा कढईत तपून राहिलं.
फ्रेश आहे तेल आपलं.
हो, आपल्या हिवरा फाट्यावर यायचं हॉटेल आहे. मालही एक नंबर काढतात. निलेश भाऊचं हॉटेल होतं, पण त्यानं बंद केलं, आता गजूभाऊनं चालू केलं. आजूबाजूचे खेड्यावाले जे काही असतील, लोणसण्यावाले, कवट्यावाले, शेलूवाले, रोहिण्यावाले,
त्यांना सूचित करण्यात येते की
यायनं यायचा आणि नाश्ता करायचा गरमागरम स्वादिष्ट नाश्ता आहे गजूभाऊजवळ, एक नंबर. आणि तसेच रील स्टार पण आहेत ते गजूभाऊ, त्याचे व्हिडिओ राहतात इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, पाहत जा, त्याला सपोर्ट करा.
राम राम मंडळी, या बेसन भिजवाले.
याच्यात मग मिरच्या बिरच्या नाही टाकल्या काय? मिरच्या पाहिजेतच नाही, तसेच टेस्टी लागतात ते. जे खरे कारागीर आहेत की नाही, मिरच्या टाकतच नाही. मग काय फक्त कांदा, कांदाही कमी असला चालते भजे गजे.
कांदा हाय, सोळा हाय, समार आहे.
हो, जास्त पाहिजेच नाही, एकदम नॉर्मल पाहिजे. आणि थोडंसं मामूली मीठ पाहिजे बस, एकदम टेस्ट.
भजे काढतोस किती कमी, 1-1.5 किलोचे भजे काढतो फक्त.
हो ना, बरोबर आहे ना.
बस. ओळे काढतो 4-5 किलोचे.
वडे जास्त जातात.
काल समार ओळी काढली होती.
याच्यात लागवडी जास्त आहे ना रे धंद्यात, माल जास्त लागते ना.
समार ओळी तर ठरली नाही बोकणीची, 1-1.5 किलोची काढली तर.
हो काय, लय मोठा माल काढणं मोठं भारी जाते. हे काढा रे अलग, ते काढा रे अलग.
मी राजा साबळे 1:30 वाजेपर्यंत कळी चालू ठेवतो ना आली.
हो काय,
मग
हुंडाला चांगला बरा.
रोज 3, 3.5, 3, 3.5.
1000-1500 रुपये रोज पडते बस, मग तेवढे चालते, काही विषय नाही.
नाही, 500 पडले तर बस झाले. काही कुणाच्या शेट उकलायची गरज नाही.
नाही नाही, खरंच आहे ना. 1000 जरी रोज पडला की नाही तरी काय काही फरक पडत नाही तुला.
हजारी नाही पाहिजे आपल्याला,
कसं मागं पुढे सारखा नाही दिवस राहत की नाही.
500 बस झाले.
लोकाला तुला तर माहीत आहे, नवीन नवीन असला की धुम्मा मारतात म्हणून. हा मग बिस्किट मुरते लोकायचं. तसंच आहे आपल्या गावातलं काम. नवीन नवीन तर बापा तुला पाय सुचून येते,
नाही, नवीन नवीनपेक्षा आपल्या गावातली तरी गिऱ्हाईक कमी येते.
बाहेरगावचेच कामाचे आहेत.
जाणार येणार थांबतो. लोणचं पोट्टी येतात सोबत.
अबे लोणचं न्यायला पोट्टे पुरले, आणि गावातले लय कंजूसपणा करतात.
अजाचा आता अर्ध्या घंट्यात फोन येते अजाचा मुंदेचे.
हो, नाही रे, ते खतरनाक माणसं आहे. गौऱ्या गिवऱ्या आहे तो मोरे गिरे. हो.
पिंट्या.
हो, आपल्याजवळ तेच गिरेक आहेत मग चांगले लोणसण्यावाले. त्याचेच चांगला म्हणजे.
पोट्टे स्वभाव चांगला आहे म्हणा.
हो, नगदी काम आहे, उधारीचा धंदा नाही आहे. आपल्या तर गावाला पाच गंधा आरव द्या, असंच काम आहे नाही हो? ते समोर ठुक्या आपल्या ठुण्या नाही, ठुण्या.
हो, बल्ल्या.
बल्ल्या बल्ल्या.
हा इकडे.
बल्ल्या रोवून राहिले.
हा इकडे बल्ल्या.
हा बल्ल्या इकडे ठेवला आहे एक लंबालाचं.